विद्यार्थी मित्रांनो, बार्टी, आर्टी, सारथी, महाज्योती आणि TRTI या संस्थेमार्फत तुमचं जे पूर्व प्रशिक्षणासाठी जी CET exam होणार आहे त्याच्या संबंधी एक अत्यंत आनंदाची बातमी तुमच्यासाठी आलेली आहे. आनंदाची बातमी नेमकी कशा संबंधी आहे, तर आनंदाची बातमी आहे मित्रांनो ऍडमिट कार्ड म्हणजे प्रवेशपत्र आणि वेळापत्रकासंबंधीची. तर जे पूर्ण प्रसिद्धी पत्रक आपल्या समोर आलेलं आहे ते पूर्ण प्रसिद्धी पत्रक आज तुमच्या समोर मी उलगडणार आहे. म्हणजे त्या प्रसिद्धी पत्रकामध्ये नेमक्या कोणकोणत्या गोष्टी देऊन आहे या तुम्हाला इथे सांगणार आहे. सर्वप्रथम तर लक्षात असू द्या, तुमची ही जी CET घेतली जाणार आहे म्हणजे बार्टी, आर्टी, सारथी, महाज्योती आणि TRTI याच्यामार्फत जी CET तुमची होणार आहे याची जी डेट्स आहे त्या 14/9/2025 पासून ते 27/9/2025 या कालावधीमध्ये जे आहे ते घेतले जाणार आहे. आता या कालावधीमध्ये नेमक्या कोणकोणत्या तारखेला कोणकोणती एक्झाम होणार आहे त्याच्याबद्दल माहिती बघून घेऊ. तर त्याच्या संबंधी सिंपल तुम्हाला जे अगदी साध्या प्रमाणात लक्षात ठेवायचं आहे, त्याच्यात लक्षात ठेवायचं आहे की 14/9/2025 या तारखेला जर तुम्ही बार्टी, सारथी, महाज्योती, TRTI आणि RT यांच्या मार्फत UPSC Union Public Service Commission याची जर दिल्लीसाठी फॉर्म भरलेला असेल, ठीक आहे, लक्षात असू द्या, याचा जर दिल्लीसाठी फॉर्म भरलेला असेल तर तुमची एक्झाम होणार आहे 14/9/2025 ला. अगदी त्याचप्रमाणे बार्टी, सारथी, महाज्योती, TRTI आणि RT यांच्या मार्फत जर तुम्ही UPSC महाराष्ट्रासाठी फॉर्म भरलेला असेल तर त्याची एक्झाम जी आहे ती 15/9/2025 ला जी आहे ती घेतल्या जाईल. सोबतच आता इथे बघा, बार्टी, सारथी, TRTI आणि RT यांच्या मार्फत जर तुम्ही IBPS, SBI, RBI, RRB, NABARD, grade A आणि B याच्यासाठी जर यांच्या CET साठी जर फॉर्म भरलेला असेल तर त्याची CET जी आहे तुमची होणार आहे 16/9/2025 ला. ठीक आहे, त्यामुळे सुरुवातीला या तीन तारखा लक्षात असू द्या. जर तुम्ही यामध्ये बसत असाल म्हणजे तुम्ही याचा फॉर्म जर भरलेला असेल तर तुमची एक्झाम 14 किंवा 15 किंवा 16 ज्याही फॉर्ममध्ये तुम्ही अप्लाय केलेलं असेल त्या दिवशी जी आहे ती होणार आहे. आता त्याचसोबत काही अजून गोष्टी ज्या आहेत त्या लक्षात ठेवायच्या आहेत. त्यामध्ये तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की पुढच्या तारखा नेमक्या कोणत्या राहणार, तर पुढच्या तारखांमध्ये तुम्हाला लक्षात ठेवायची आहे 17 तारीख. आता या 17 तारखेला नेमकं कोणतं राहणार आहे, तर त्यासंबंधी MPSC म्हणजेच Maharashtra Public Service Commission MPSC जर तुम्ही बार्टी, सारथी, महाज्योती, TRT आणि RT यांच्या मार्फत जर MPSC साठी फॉर्म भरलेला असेल तर तुमची एक्झाम 17 तारखेला होईल. सोबतच लक्षात असू द्या की जर तुम्ही MPSC engineering service म्हणजेच महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिस साठी फॉर्म भरलेला असेल, ज्याला आपण MES सुद्धा म्हणतो, त्याच्यासाठी जर बार्टी, सारथी, TRT आणि RT यांच्या मार्फत जर फॉर्म भरलेला असेल तर त्याची एक्झाम सुद्धा 17 तारखेलाच होईल. ठीक आहे, याच्या संबंधित तीन तारखा विसरायच्या नाही, 17, 18 आणि 19. कारण 17 तारखेला MPSC म्हणजेच rajyaseva ज्याला आपण म्हणतो ना, तर राज्यसेवेची एक्झाम सुद्धा होईल. जर तुम्ही याच्या मार्फत बार्टी, सारथी, महाज्योती, TRT RT यांच्या मार्फत जर फॉर्म भरलेला असेल तर 17 तारखेला सुद्धा एक्झाम होईल, 18 तारखेला सुद्धा होईल आणि 19 तारखेला सुद्धा होईल. ठीक आहे, जेही डेट तुम्हाला मिळेल तुमच्या हॉल तिकीटवर ती डेट येऊनच जाईल. ठीक आहे, तर जी तारीख सुद्धा तुम्हाला मिळेल त्या तारखेला तुम्हाला त्या सेंटरवर उपस्थित राहायचं आहे. अगदी त्याचप्रमाणे महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिस सुद्धा जर तुम्ही महाज्योती सोडून बार्टी, सारथी, TRT RT यांच्या मार्फत जर इंजिनिअरिंग सर्व्हिससाठी फॉर्म भरलेला असेल तर त्याची एक्झाम सुद्धा 17 18 आणि 19 अशा 3 तारखांना राहील, ज्यामध्ये ही जी तारीख तुम्हाला मिळेल, फॉर एक्झाम्पल तुम्हाला 18 तारीख मिळाली तर तुम्हाला 18 तारखेला त्या एक्झामसाठी अवेलेबल जे आहे सेंटरवर राहायचं आहे. ठीक आहे, कारण की MES म्हणजे Maharashtra engineering service, Maharashtra engineering service आणि महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिस ही 17, 18, 19 तारखेला आहे आणि rajyaseva सुद्धा 17, 18, 19 तारखेला देण्यात आलेली आहे. ठीक आहे, एवढी गोष्ट जी आहे ती लक्षात असू द्या. सोबतच तुम्हाला लक्षात ठेवायचं मित्रांनो की पुढच्या तारखा नेमक्या कोणत्या असतात, तर पुढच्या तारखांसंबंधी लक्षात असू द्या की ज्याच्यामध्ये 20 तारखेला कोणती एक्झाम होणार आहे, तर 20 तारखेला सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे ती एक्झाम म्हणजे Mpsc, ठीक आहे, ज्याला आपण rajyaseva म्हणतो ना रे, ती एक्झाम 20 तारखेला सुद्धा आहे. सोबतच इंजिनिअरिंग सर्व्हिस ज्याला आपण महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिस म्हणतो ती एक्झाम सुद्धा 20 तारखेला आहे. म्हणजे त्याचा अर्थ काय की Mpsc संबंधी आणि इंजिनिअरिंग संबंधी सर्वात जास्त फॉर्म जे आहे ते आलेले आहे, कारण की डेट्स मल्टिपल देण्यात आले आहे, एवढं लक्षात असू द्या. ठीक आहे, सोबतच Mpsc ग्रुप बी आणि सी ज्याला आपण कंबाईनची एक्झाम म्हणतो ना रे, ती एक्झाम सोबतच Mpsc ग्रुप बी आणि सी आणि क्लास 3 सर्व्हिसची जी एक्झाम असते त्याची डेट सुद्धा 20 तारीख जी आहे ती देण्यात आलेली आहे. परंतु सर कंबाईनला सुद्धा 20 तारीखच आहे का, तर नाही, कंबाईनला 20 तारीखही देण्यात आलेली आहे. सोबतच 21 तारीख ही जी आहे ती सुद्धा Mpsc combine, ठीक आहे, बी आणि सी आणि क्लास 3 सर्व्हिसेस जे असतात त्याच्यासाठी देण्यात आलेली आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे लक्षात असू द्या मित्रांनो की जर बार्टी, सारथी, महाज्योती, TRT आणि RT यांच्या मार्फत तुम्ही Mpsc साठी फॉर्म भरलेला आहे तर तुमची एक्झाम 20 तारखेला होईल. बार्टी, सारथी, TRT आणि RT यांच्या मार्फत जर तुम्ही इंजिनिअरिंग सर्व्हिससाठी फॉर्म भरलेला आहे तर त्याची एक्झाम सुद्धा 20 तारखेला होईल. आणि सोबतच बार्टी, TRT आणि RT यांच्या मार्फत जर तुम्ही कसला फॉर्म आहे तर गॅझेटेड ग्रुप बी आणि सी ज्याला आपण कंबाईनचा फॉर्म म्हणतो ना, तो जर फॉर्म भरलेला असेल तर त्याची एक्झाम सुद्धा 20 तारखेला होईलच. सोबतच तीच एक्झाम पुन्हा 21 तारखेला बार्टी, TRT, RT यांच्या मार्फत Mpsc कंबाईनचा जर तुम्ही फॉर्म भरलेला असेल ती एक्झाम 21 तारखेला सुद्धा होईल. ठीक आहे, तुम्हाला एक तर 20 तारीख मिळेल नाहीतर 21 तारीख मिळेल, कोणतीही तारीख मिळू शकते. हॉल तिकीटवर टाइम आणि जी डेट असेल ना ती येऊनच आहे. सोबतच लक्षात असू द्यायचं मित्रांनो की Mpsc बी आणि सी ची जी क्लास 3 ची सर्व्हिस असते त्याची एक्झाम 22 तारखेला न राहता 23 तारखेला सुद्धा राहणार आहे. ठीक आहे, 22 तारखेची गॅप तुम्हाला मिळेल, त्यानंतर 23 तारखेला सुद्धा राहणार आहे. सोबतच SSC म्हणजे स्टाफ सिलेक्शन कमिशन क्लास 3 ची जी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असणार आहे ती एक्झाम असणार आहे 24 तारखेला. म्हणजेच बार्टी, सारथी, TRTI आणि RT, ठीक आहे, कारण यामध्ये महाज्योती नसते तर त्याच्यामुळे बार्टी, सारथी, TRT आणि RT यांच्या मार्फत जर तुम्ही SSC चा फॉर्म जर भरलेला असेल तर ती एक्झाम तुमची 24 तारखेला जी आहे ते होऊन जाईल. सोबतच SSC ची जी क्लास 3 ची एक्झाम आहे ती 25 तारखेला सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. म्हणजेच SSC साठी कोणकोणत्या डेट्स देण्यात आलेल्या आहे, 24 आणि 25 तारीख. ठीक आहे, जसं आपण बघितलं होतं 17, 18, 19, 20 ही तारीख कशासाठी होती तर राज्यसेवेसाठी आणि इंजिनिअरिंग सर्व्हिससाठी. त्याच्यानंतर जी कंबाईनची एक्झाम होती Mpsc combine, त्याच्यासाठी कोणकोणत्या तारखा होता तर 20 तारीख आहे, 21 तारीख आहे आणि 23 तारीख आहे. अगदी त्याच पद्धतीत स्टाफ सिलेक्शन कमिशनसाठी कोणती तारीख देण्यात आलेली आहे तर 24 तारीख आहे आणि 25 तारीख आहे. आणि त्यानंतरच्या तारखा ज्या आहेत, ठीक आहे, जर फॉर एक्झाम्पल तुम्ही बार्टी आणि आर्टी मार्फत जर पोलीस, मिलिटरी, पॅरामिलिटरी ट्रेनिंग यासाठी जर अप्लाय केलेलं असेल तर त्याच्यासाठी कोणत्या तारखा देण्यात आलेल्या आहे, त्याच्यासाठी एक आहे मित्रांनो 25 तारीख आणि त्यानंतर आहे 26 तारीख. ठीक आहे, एवढ्या दोन तारखा तुम्हाला लक्षात असू द्यायच्या, 25 आणि 26 तारीख, ज्याच्यामध्ये पोलीस, मिलिटरी, पॅरामिलिटरी यासाठी जे आहे सीईटी जी आहे ती घेतल्या जाणार आहे. आणि त्यानंतर लक्षात असू द्यायचं आहे 27 तारीख याच्यामध्ये Mpsc ची जी JMFC, ठीक आहे, JMFC ची जी एक्झाम असते, ज्युडिशियल मॅनेजमेंट फर्स्ट क्लास जी एक्झाम असते ती जी आहे ती 27 तारखेला जी आहे ती घेतली जाणार आहे. जर तुम्ही बार्टी, सारथी, TRT आणि RT यांच्या मार्फत जर JMFC चा फॉर्म भरलेला असेल तर एक्झाम तुमची 27 तारखेला जी आहे ती होऊन जाईल. तर एवढ्या बाबी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. सोबतच आणखी काही इन्स्ट्रक्शन जे आहे तुमच्यासाठी देण्यात आलेले आहे ते इन्स्ट्रक्शन सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचे. आणि त्या इन्स्ट्रक्शन मध्ये कोणकोणत्या बाबी लक्षात ठेवायच्या आहेत तर त्या इन्स्ट्रक्शन आहे नेमक्या प्रवेशपत्रासंबंधी. ठीक आहे, आता प्रवेशपत्रासंबंधी कोणतं इन्स्ट्रक्शन लक्षात ठेवायचं आहे, कारण भरपूर मुलांनी ही इन्स्ट्रक्शन आल्यानंतर म्हणजे जे प्रसिद्धीपत्र आल्यानंतर भरपूर मुलांनी प्रवेशपत्र म्हणजे hall ticket download करण्याचेही प्रयत्न केले. ठीक आहे, वेगवेगळ्या मार्गाने hall ticket download करण्याचेही प्रयत्न केले, परंतु कोणाचाही hall ticket download झालं नाही, कारण ते अजूनपर्यंत लाईव्ह झालेलं नाही. ठीक आहे, लक्षात येत आहे, download यासाठी झालेलं नाही कारण की प्रवेशपत्र म्हणजे hall ticket लाईव्ह अजून झालेलं नाही. ठीक आहे, याच्यामध्ये काय काय लक्षात ठेवायचं आहे, इथे क्लिअरली दिलेलं आहे की परीक्षेने स्वतंत्र प्रवेशपत्र म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याचे जे स्वतंत्र प्रवेशपत्र जे आहे ते download करण्याची जबाबदारी ही प्रत्यक्ष उमेदवाराची आहे. आता ते download केल्यानंतर त्यामध्ये काय काय राहणार आहे, तर परीक्षेचं ठिकाण आणि परीक्षा केंद्र जे आहे ते त्याच्यामध्ये राहणार आहे, परंतु download केल्यानंतरही ते बदलवता येणार नाही. ठीक आहे, म्हणजे जे तुम्हाला प्रवेशाचं जे ठिकाण आहे, म्हणजे जे एक्झामचं ठिकाण तुम्हाला मिळालेलं आहे, सोबत जे तारीख मिळालेली आहे ना ती पुन्हा बदलवल्या जाणार नाही. ठीक आहे, जे असेल तीच फायनल जी तारीख आहे ती मानल्या जाईल. सोबतच तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की प्रवेशपत्र म्हणजे प्रवेशपत्रावर देण्यात आलेल्या तारखांनुसार प्रवेशास म्हणजे त्या परीक्षेत जे आहे ते उपलब्ध राहावे. जेही ठिकाण तुम्हाला दिलेलं आहे आणि जेही तारीख दिलेली आहे त्यासोबतच राहावे, पुन्हा जे आहे त्यामध्ये चेंजेस काहीही होणार नाही. सोबतच लक्षात ठेवायचं आहे की download करायचं म्हणजे admit Card live झाल्यानंतर तुम्ही जो मोबाईल नंबर त्या तिथे दिलेला आहे, ठीक आहे, तुम्ही जेव्हा हा फॉर्म भरत होता त्यावेळेस जो तुम्ही मोबाईल नंबर दिलेला आहे त्यावर एक टेक्स्ट मेसेज जो आहे तुम्हाला येईल. पण टेक्स्ट मेसेज कधी येईल, जेव्हा हे प्रवेशपत्र म्हणजे admit Card जे आहे ते लाईव्ह होईल तेव्हाच, ठीक आहे, जेव्हा ते तुमच्यासाठी उपलब्ध होईल त्याच्या संबंधी मेसेज जो आहे तो तुम्हाला जो आहे तो इझिली अवेलेबल जो आहे तो होणार आहे. सोबतच जरी तो मेसेज आला नाही तरी तुम्हाला काय करायचं आहे, ते थोडं थोडं download जे आहे म्हणजे ते प्रवेशपत्र उपलब्ध झालं किंवा नाही ते चेक करत राहायचं आहे. ठीक आहे, कारण की उगीच मेसेज आला न आला त्याची वाट बघण्यापेक्षा थोड्या थोड्या कालावधीनंतर हे चेक करत राहणे ही तुमची जबाबदारी आहे, त्याच्यामुळे ते चेक करतच राहा. सोबतच लक्षात ठेवायचं मित्रांनो की download करण्यासाठी म्हणजे admit Card download करण्यासाठी BARTI, Sarthi, Mahajyoti, TRTI आणि RT या संस्थेचा ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी उपलब्ध करून दिलेला URL म्हणजे त्यांची जी लिंक होती ना, वेबसाईटची जी लिंक होती त्याच्यावरच आपला ईमेल ID आणि पासवर्ड हे टाकल्यानंतरच तुम्हाला hall ticket जे आहे ते download करता येणार आहे. म्हणूनच जेव्हा फॉर्म भरले होते त्याही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की पासवर्ड आणि जो आपला ईमेल ID आहे ना त्याला अत्यंत सांभाळून ठेवा. ठीक आहे, आताही कुठेतरी गायब झालेला असेल तर त्याला कुठून तरी चेक करून घ्या, परंतु तो ईमेल ID आणि पासवर्ड लिहून ठेवा, कारण की त्यानंतरच तुम्हाला त्याचं hall ticket जे आहे ते download करता येणार आहे. आता यासंबंधी प्रवेशपत्र हे दोन टप्प्यात उपलब्ध करून देणार आहे, म्हणजेच एक तर असेल शहरांचं वाटप, टप्पा 1 मध्ये असेल शहरांचं वाटप, ज्यामध्ये परीक्षा होण्याच्या 6 दिवस आधी जे आहे ते जाहीर केलं जाईल. ठीक आहे. आणि दुसरा टप्पा जो असेल तो अंतिम परीक्षा केंद्रांची माहिती, ज्याच्यामध्ये परीक्षा होण्याच्या 3 दिवस आधी जे आहे ते जाहीर केलं जाईल. आता या परीक्षा 14 तारखेपासून असेल, त्याच्यामुळे याच्या संबंधीची जी माहिती आहे ते उद्या किंवा परवापासून जे आहे तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. म्हणजे हॉल तिकीट जे आहे उद्या किंवा परवापासून तुम्ही जे आहे अगदी इझिली जे आहे ते download करू शकता, एवढं लक्षात असू द्या. ठीक आहे. यामध्ये टप्पे दिलेले आहे की टप्पा 1 मध्ये प्रवेशपत्र आहे, यामध्ये शहरांची वाटप असेल, फक्त उमेदवारांना पाहण्यासाठी ते उपलब्ध होणार आहे. यामध्ये कोणकोणते शहर जे आहे ते अवेलेबल झालेले आहे हे बघता येईल. आणि अंतिम टप्प्यामध्ये प्रिंट काढण्यासाठी, म्हणजे तुमचं जे अंतिम प्रवेशपत्र जे असेल त्याची प्रिंट काढण्यासाठी तुम्हाला उपलब्ध होईल, तर त्याची प्रिंट जी आहे ते तुम्हाला काढून घ्यायची आहे. त्याच्यासाठी सिंपल ज्या गोष्टी ज्या आहेत त्या लक्षात ठेवायच्या आहेत. सोबतच टप्पा 2 मध्ये जेव्हा अंतिम परीक्षा केंद्राची माहिती तुम्हाला दिली जाईल तर प्रिंट काढण्यासाठी तुमचं जे प्रवेशपत्र उपलब्ध होईल त्यामध्ये रोल नंबर, पिन, परीक्षा केंद्राची माहिती असलेले प्रवेशपत्र हे 3 दिवस आधी जे आहे तुमच्यासाठी अवेलेबल होईल. कधीपासून राहील? सकाळी 10 वाजल्यापासून तुम्हाला ते download जे आहे ते करता येईल. म्हणजे तुमची जेव्हा पण परीक्षा असेल, फॉर एक्झाम्पल तुमची परीक्षा आहे 18 तारखेला, एक्झाम्पल घेऊया, तुमची परीक्षा 18 तारखेला, तर याच्या पूर्वीचे जे 3 दिवस आहेत, ठीक आहे, 16, 17, 18, ठीक आहे, 15, 16, 17, 18, याच्या पूर्वीचे जे 3 दिवस आहेत ना, या 3 दिवसाला 10 वाजतापासून तुमचं जे हॉल तिकीट आहे ना ते download करण्यासाठी तुमच्यासाठी अवेलेबल जे आहे ते होऊन जाईल. त्यामुळे तुम्ही तेव्हा download करू शकता आणि त्याच्यावरची सगळी माहिती जी आहे ते चेक करून आपला सेंटर आणि आपल्याला जो टाइम दिलेला आहे तो त्यावर तुम्ही बघू शकता. सोबतच लक्षात असू द्यायचं आहे की परीक्षा सुरू होण्याच्या 3 दिवसाआधी उमेदवारांना एक मॉक टेस्ट जे आहे त्याचा पोर्टलवर सुद्धा उपलब्ध करून देण्यात येईल. म्हणजे तुमची परीक्षा कशी होणार आहे याच्या संबंधी एक छोटासा नमुना, एक छोटीशी मॉक टेस्ट जे आहे ते सुद्धा तुमच्यासाठी एक सरावासाठी जे आहे तुमच्यासाठी अवेलेबल करून देईल, जेणेकरून परीक्षा केंद्रावर कोणताही प्रॉब्लेम हा तुम्हाला जाणवू नये. ठीक आहे, परीक्षा कशी होते याचं बघण्यासाठी तुम्हाला एक मॉक टेस्ट सुद्धा दिली जाईल, जेणेकरून तुम्हाला एक प्रॅक्टिस सुद्धा होऊन जाईल की नेमकी कशा प्रकारे एक्झाम जी आहे ती घेतली जाते. सोबतच प्रत्येक परीक्षेसाठी उपलब्ध करून दिलेले प्रवेशपत्र त्या परीक्षेसाठीच अनिवार्य आहे. ठीक आहे, म्हणजे तुम्ही JMFC जे प्रवेशपत्र आहे ते UPSC ला किंवा MPSC ला घेऊन जाऊ शकत नाही. MPSC प्रवेशपत्र MPSC ला चालेल, UPSC प्रवेशपत्र UPSC ला चालेल, अशा प्रकारे लक्षात असू द्या. ठीक आहे, हे प्रत्येक परीक्षेचं वेगळं प्रवेशपत्र असेल आणि ते admit Card जे आहे ते प्रत्येक परीक्षेसाठी अनिवार्य आहे. ठीक आहे, आता याच्यासोबतच तुम्हाला प्रवेशपत्र download कसं करायचं याच्या संबंधी माहिती जी आहे ते देऊन देतो. त्याच्या संबंधी तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे ते म्हणजे हे टप्पे. ठीक आहे, आता प्रवेशपत्राचं download नेमकं कसं करायचं आहे त्याच्या संबंधी काही माहिती द्याल का? तर सिंपल पायऱ्या तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहे. सर्वप्रथम काय करायचं आहे, तुम्ही फॉर्म भरलेला होता तर जो फॉर्म भरलेला होता त्याचं जे URL होतं ना त्याच URL चा वापर करून तुम्हाला प्रवेशपत्र जे आहे ते download करायचं आहे. सर्वप्रथम तुम्हाला URL म्हणजे त्याला आपण लिंकही म्हणतो, वेबसाईटची जी लिंक असते ना ते लिंकवर गेल्यानंतर तुम्हाला तिथे ईमेल ID आणि पासवर्ड, ठीक आहे, जो तुम्हाला सांभाळून ठेवायला लावलेला होता, तर ईमेल ID आणि पासवर्ड जे आहे ते एंटर करून तिथे लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तिथे download admit कार्डचं डायरेक्ट ऑप्शन येऊन जाईल. ठीक आहे, त्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला काही माहिती दाखवली जाईल, ज्यामध्ये शहर, परीक्षा केंद्र, परीक्षा दिनांक हे बरोबर आहे की नाही हे एकदा बघून घ्यायचं आहे आणि बघून घेतल्यानंतर प्रवेशपत्राची PDF download करून घ्यायची आहे. ठीक आहे, PDF download करून घेतली की इंटरनेट कॅफेवर जायचं किंवा कुठूनही प्रिंट जे आहे त्याची काढून घ्यायची. ठीक आहे, त्याची प्रिंट जे आहे तुम्हाला स्वच्छ प्रकारात जे आहे ते काढून घ्यायची, जेणेकरून ती प्रिंटच घेऊन तुम्हाला जे आहे ते परीक्षा केंद्रावर जाणार. ठीक आहे, त्यामुळे त्याची जी प्रिंट आहे ती काढून घ्या. आणि सोबतही अजूनही कोणते प्रॉब्लेम असल्यास इथे दूरध्वनी क्रमांक त्यांच्या संस्थेचेही दिलेले आहेत, त्यावर सुद्धा संपर्क साधून तुम्ही संपूर्ण माहिती घेऊ शकता. सोबतच काही संपर्क जे आहे ते आमचे सुद्धा दिलेले आहे, जेणेकरून तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम झाला तुमच्यासाठी हेल्पलाईन क्रमांक जे आहे ते स्पेक्ट्रम अकॅडमीचे दिलेलेच आहे. ठीक आहे, कोणताही प्रवेशपत्र download करण्यासंबंधी असो किंवा परीक्षेसंबंधी असो, कोणतेही डाऊट्स असल्यास तुम्ही डायरेक्ट हेल्पलाईन नंबरवर संपर्क साधून संपूर्ण माहिती अगदी चांगल्या प्रकारे जे आहे ते घेऊ शकता. सोबतच तुम्हाला लक्षात असू द्यायचं आहे की तुमच्यासाठी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्यासाठी एक लिंक दिलेली आहे. ठीक आहे, ते स्पेक्ट्रम अकॅडमीच्या गुगल फॉर्मची लिंक आहे, त्या लिंकमध्ये तुम्हाला एक गुगल फॉर्म जो आहे तो अवेलेबल आहे. ठीक आहे, त्याच्यामध्ये अगदी साधी सुधी माहिती विचारलेली आहे, ती माहिती सुद्धा फिल करून घ्या. ती माहिती यासाठी फिल करून घ्या जेणेकरून याच्या पुढचे कोणतेही अपडेट्स असतील, ठीक आहे, किंवा पुढची कोणतीही माहिती असेल, तुमच्या पुढच्या कोणत्याही अडचणी असतील, तुम्हाला डायरेक्ट ते अपडेट जे आहेत ना तुमच्या व्हॉट्सअप नंबरवर पोहोचवण्यात येईल. परंतु तो व्हॉट्सअप नंबर जो आहे तुम्हाला या गुगल फॉर्ममध्ये एंटर करायचा आहे. ठीक आहे, त्यासाठी हा गुगल फॉर्म भरणे अत्यंत गरजेचं आहे. आणि गुगल फॉर्म कुठे मिळणार तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, लिंकवर जा, क्लिक करा, फॉर्म फिल करा, जेणेकरून प्रत्येक येणारी कोणतीही अपडेट असेल, मग ते BARTI, RT Sarthi, Mahajyoti आणि TRT यासंबंधी कोणतीही अपडेट असेल ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम हे आमचं आहे. ठीक आहे, आणि ते काम करण्यासाठी तुम्हाला आधी हा फॉर्म जो आहे तो फिल करावाच लागेल. सोबतच तुम्हाला आणखी कोणती माहिती पाहिजे असल्यास आमचे ब्रांचेस हे महाराष्ट्रभर अवेलेबल आहे. महाराष्ट्रातल्या जवळच्या तुमच्या कोणत्याही ब्रांचेसमध्ये जाऊन तुम्ही संपूर्ण माहिती जी आहे ती घेऊ शकता. ठीक आहे, सोबतच हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर नक्की करा, तुमच्या मित्रांना सुद्धा रेकमेंड करा, कधी काही स्टेटसही ठेवत चला आणि सोबतच चॅनलला सुद्धा सबस्क्राईब नक्की करून ठेवा. ठीक आहे, कारण की येणाऱ्या प्रत्येक अपडेटसाठी चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवणे हे अत्यंत गरजेचं आहेच. ठीक आहे, तर यासारख्या आणखी काही अपडेटसाठी पुन्हा भेटूया. तोपर्यंत काळजी घ्या, अभ्यास करत राहा. फॉर्म तुम्ही भरलेला असेल तर download ची जी लिंक आहे लवकरच अवेलेबल होईल. download केल्यानंतर परीक्षेसाठी सुद्धा तयार जे आहे ते होऊनच आहे. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मात्र स्वतःची काळजी घेत राहा.